नमस्कार, आज मी तुम्हाला रिंगला कपडा कसा जोडायचा हे शिकवणार आहे. त्यासाठी आपण ही रिंग घेतली आहे. नंतर ह्या रिंगवरती कपडा टाकायचा आहे. नंतर ही रिंग आपल्याला घ्यायची आहे आणि ह्या रिंगला ह्या रिंगवरती प्रेस करायची आहे. नंतर पलटी करून कपडा हळूहळू प्रेस करायचा आहे. जास्त ओढायचं नाहीये, हळूहळू कपडा प्रेस करायचा आहे. ह्या रिंगला कपडा फिक्स करायचा आहे. कपडा फिक्स केल्यानंतर तरच तुम्हाला यावरती काम करता येईल. हे बघा, अशा प्रकारे कपडा आपल्याला लावून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. नंतर स्टँड घ्यायचा आहे. स्टँडवरती रिंग ठेवायची आणि ह्यामध्ये फिक्स करायची. आपला कपडा टाईट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. धन्यवाद.